नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना सरकारचे आणखीन एक मोठे गिफ्ट या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्यानुसार आता या पात्र महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी केवळ नऊ टक्के अल्प व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिले जाईल. बघा तर मंडळी, नवीन व्यवसाय कर्ज योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. गुरुवारी मुंबई येथे झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला. या उपक्रमामुळे महिलांना सूक्ष्म आणि लघु उद्योग सुरू करण्यास प्रोत्साहन मिळेल. मुख्यमंत्री म्हणाले, आमचे सरकार केवळ महिलांच्या कल्याणासाठी नाही तर त्यांना आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनवण्यासाठीही प्रयत्नशील आहे. माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना वैयक्तिक तसेच सामूहिक स्वरूपात कर्ज दिले जाईल. यासाठी मुंबई बँक, अण्णासाहेब पाटील महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ आणि पर्यटन संचालन यासारख्या विविध वित्त विभागांनी एकत्र येऊन निधी उभारला आहे. बघा तर मंडळी, कर्ज आणि लाभार्थी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कर्जाची रक्कम मुंबई बँकेच्या कर्ज धोरणानुसार लाभार्थी महिलांना एक लाख रुपये किंवा त्याहून अधिक रकमेची कर्ज दिले जाईल. लाभार्थी मुंबई आणि उपनगरातच जवळपास सहा लाख महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. या सर्वांना या नवीन योजनेचा लाभ मिळेल. या नव्या उपक्रमामुळे राज्याच्या आर्थिक विकासात महिलांचा सहभाग वाढवण्यास मदत होईल आणि लाडकी बहीण योजनेचा उद्देश अधिक व्यापक होईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.